भारतीय स्वातंत्र्य लढ्यातले थोर नेते आणि स्वातंत्र्योत्तर भारतातले राजकारणी लोकनायक अणे किंवा बापूजी अणे यांचं मूळ नाव माधव श्रीहरी अणे. त्यांचा जन्म यवतमाळ जिल्ह्यातल्या वणी या गावी एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. त्यांचे वडील विद्वान होते. त्यांनी माधवच्या शिक्षणाकडे जातीनं लक्ष दिलं. कलकत्ता विश्वविद्यालयामधून बापूजींनी शिक्षण घेतलं. त्यांच्या अध्ययनात संस्कृत भाषेला खास प्राधान्य होतं. त्यानंतर 3 वर्ष त्यांनी अध्यापन कार्यही केलं. वकिली व्यवसाय करत असतानाच त्यांनी अनेक सार्वजनिक संस्थांमधून सदस्य, उपाध्यक्ष, अध्यक्ष या पदांवर कामं केली. त्यांच्या पत्नीचं नाव यमुनाबाई होतं. सुरुवातीला त्यांनी लोकमत हे साप्ताहिक काही वर्ष चालवलं. 1928 साली ग्वाल्हेरच्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली होती. ते लोकमान्य टिळकांचे कट्टर अनुयायी होते. लोकमान्य टिळकांच्या होमरूल लीगचे ते एक प्रमुख प्रचारक होते. टिळकांनी त्यांना होमरूल लीगचं उपाध्यक्षपद दिलं होतं. त्यांनी 1949मध्ये संस्कृत भाषेत श्री तिलक यशोर्णव या शीर्षकानं टिळकांचं चरित्र लिहिलं. या संस्कृत काव्याला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला होता. 1921 ते 1930 या काळात ते विदर्भ काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष होते. लोकमान्यांच्या मृत्यूनंतर ते महात्मा गांधींच्या असहकार चळवळीकडे आकृष्ट झाले. काँग्रेस पक्षात विविध अधिकारपदांवर त्यांची नियुक्ती झाली. यातूनच दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी गव्हर्नर जनरलच्या कार्यकारी मंडळात एक अभ्यासू सदस्य म्हणून त्यांची नियुक्ती झाली होती. परंतु महात्मा गांधींनी 8 ऑगस्ट 1942 रोजी छोडो भारत चळवळ सुरू करून पुढे उपोषण केलं, तेव्हा त्यांनी महात्मा गांधींना सहानुभूती दर्शवण्यासाठी 1943मध्ये कार्यकारी मंडळाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला. स्वातंत्र्योत्तर काळात त्यांनी वाचन, लेखन यांचा व्यासंग जोपासला. साहित्य, तत्त्वज्ञान, इतिहास या विषयांच्या गाढ्या व्यासंगातून केलेलं त्यांचं लेखन विपुल असलं तरी विखुरलेलं आहे. त्यांच्या निवडक लेखांचं अक्षरमाधव हे पुस्तक प्रकाशित झालं आहे. त्यांच्या बहुविध कार्यामुळे लोकांनी त्यांना लोकनायक ही उपाधी दिली.